Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. आता पुण्यात जाणारी कोंडी फुटणार, होणार सहापदरी रस्ता आणि उड्डाणपूल.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur ते पुण्याजवळील यवतपर्यंतचा राष्ट्रीय महामार्गावरील प्रवास सुसाट वेगानं आहे. मात्र तिथून पुढे पुण्यात शिरताना प्रचंड मोठी वाहतूक कोंडी होते. हडपसर ते यवतपर्यंत हे अंतर सुमारे अडतीस किलोमीटर आहे. यासाठी दोन दोन तीन तीन तास देखील लागतात. त्यामुळे ही कोंडी आता लवकरच फुटणार आहे. Maharashtra शासनानं हडपसर ते यवतपर्यंतचा मार्ग सहा पदरी करून त्यावर उड्डाणपूल बांधण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी पाच हजार दोनशे बासष्ट कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केला आहे. या मार्गासाठी भूसंपादन Maharashtra शासन करून देणार आहे. हे काम Maharashtra राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळातर्फे केलं जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं याबाबतचा जी आर प्रसिद्ध केलाय. टेंडर प्रसिद्ध झाल्यानंतर आणि वर्क ऑर्डर दिल्यानंतर तीन वर्षात हा प्रकल्प पूर्ण होईल आणि त्यानंतर टोल वसुली देखील केली जाणार आहे. त्यामुळे तीन वर्षांनंतर तरी सोलापूरकरांना पुण्यात जाण्यासाठी यवत ते हडपसर हा सहा पदरी मार्ग आणि उड्डाणपूल अशी सुविधा मिळणार आहे. सोलापुरातील नागरिकांच्या समस्या आता थेट प्रशासनासमोर. Solapur महापालिकेतर्फे जनता दरबार प्रत्येक बुधवारी. जॉब फेअरच्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना रोजगार मिळावा, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचं प्रतिपादन. शिखर पहारिया फाउंडेशन आणि भारती विद्यापीठ यांचा स्तुत्य उपक्रम. अकरावीच्या परीक्षेसाठी यंदा राज्यात दहा लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थ्यांनी केली ऑनलाईन नोंदणी. प्रवेशासाठी गुरुवारपर्यंत देण्यात आली मुदतवाढ. Solapur जिल्ह्यातील प्रत्येक शाळेसमोर पानटपरी दिसल्यास दंडासहित शिक्षेची कारवाई करू, शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची प्रतिक्रिया. महेश नवमी निमित्त सोलापुरातील सकेल माहेश्वरी समाज चार जून रोजी शहरातून मिरवणूक काढणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि three B H K luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
पंजाब किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू दरम्यान I P एलचा आज अंतिम आणि निर्णायक होणार सामना. मात्र या सामन्यावर पावसाचं सावट.
बारा जून नंतर राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. पुण्यात एकशे पंधरा टक्के पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज. एवढे दिवस गप्प असणाऱ्या Maharashtra शासनानं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी घेतलेला आक्षेप आश्चर्यकारक, कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट, मे महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार, अदिती तटकरे यांची माहिती. रुपाली चाकणकर यांच्यावर बोलून आम्हाला प्रसिद्धी मिळायला त्या काय रश्मिका मंदाना आहेत का? ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांचा सवाल.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
आता प्राध्यापकांची वर्गातच बायोमेट्रिक हजेरी, नव्या शैक्षणिक वर्षापासून विद्यापीठात अंमलबजावणी, प्रत्येक वर्गात असणार सीसीटीव्ही कॅमेरे. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी अच्छे दिन, महागाई भत्ता त्रेपन्न टक्के जाहीर होण्याची शक्यता, वैद्यकीय योजनेत करणार मोठे बदल. रुपाली चाकणकर यांच्यावर टीका करत महिला आयोग पक्षपाती काम करत असल्याचं रोहिणी खडसे यांचे आरोप. संतोष देशमुख प्रकरणात उज्ज्वल निकम यांनी पत्रकारांशी संवाद साधला, म्हणाले केवळ वाल्मिक कराडनंच दोषमुक्तीचा अर्ज केलाय. सुशील आणि राजेंद्र हगवणे यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, तर निलेश चव्हाण याला सात तारखेपर्यंत पोलीस कोठडी.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी तुळजाभवानी मातेच्या सिंह गाभाऱ्यातून कवड्यांची माळ तुळजापूरहून पाच जूनला रायगडवर पोहोचणार. महापुरुषांवर टीका केली तर दहा वर्षांची शिक्षा हवी, अबू आझमी यांनी केली मागणी. शिस्तीचे धडे देण्यासाठी अडीच लाख माजी सैनिकांची मदत, शिक्षण मंत्री दादा भुसेंची घोषणा.
इंडिया ब्लॉकच्या बैठकीला शरद पवारांचा एनसीपीची दांडी, सोळा पक्ष सहभागी झाले. ऑपरेशन सिंदूरवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.